नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचा नंबर 1 न्यूज चॅनल SBN news आणि मी जयश्री शेलार. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. पोलीस यंत्रणेला आव्हान देत चोरट्यांनी धुमाकूळ घालून मिरजेत 10 दुकाने फोडली. प्राणघातक शस्त्रांसोबत चोरटे सीसीटीव्हीत कैद. मिरजेत दहशतीचे वातावरण. संपूर्ण राज्याला आकर्षण असलेल्या सोलापूरच्या सिद्धरामेश्वरांच्या विवाह सोहळ्याला सुरुवात. यात्रेसाठी भाविकांची अलोट गर्दी. नंदीध्वजांच्या नगर प्रदक्षिणेने फिटलं डोळ्याचं पारणं. रिक्षा व्यवसायाची अखेरची घटका. अन्यायी करवाढ रद्द करण्यासाठी लढाई सुरू. मागण्या मान्य न झाल्यास सांगली जिल्हा बंदचा रिक्षा संघटनेचा इशारा. वाशिम जिल्ह्यातील मानका गावकऱ्यांचा पाण्यासाठी आक्रोश. सीईओंच्या बैठकीत करण्यात आली नारेबाजी. 275 कोटींच्या घोटाळ्याचा ठपका असलेल्या वसंतदादा जिल्हा बँकेच्या संचालकांना दणका. सहकार विभागाकडून मालमत्ता जप्तीची संचालकांना नोटीस.